अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय महाकाली. सर्वांना तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलवर मी अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या नवीन माहितीच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला गुरुचरित्राचे पारायण आपल्याला कसे करायचे आहे, त्याचबरोबर काही ताई महिला आहेत, दादा असतील, त्यांना प्रत्येक महिन्याला गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपली सेवा गुरुदेव दत्तांच्या चरणी, स्वामींच्या चरणी अर्पण करण्यासाठी आपल्याला गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे. आपल्याला जर म्हणजे स्वामी भक्त जे आहेत त्यांना स्वामी सेवे व्यतिरिक्त जर दत्तसेवा करायची आहे, म्हणजे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने 21 दिवस आपल्याला गुरुदेव दत्तांची सेवा करायची आहे. ही दत्तसेवा जर तुम्ही तुमच्या नित्यसेवेमध्ये समाविष्ट केलीत तर अतिशय सुंदर अनुभव तुम्हाला नक्कीच मिळतील. आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी त्याच विषयी माहिती आहे, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, म्हणजेच कोणतेच प्रश्न शंका तुमच्या मनामध्ये येणार नाहीत. आता म्हणजे 2025मध्ये 10 जुलैला गुरुपौर्णिमा आलेली आहे. मग असे असंख्य स्वामी भक्त आहेत, दत्तसेवेकरी आहेत, त्यांना गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे. काही ताई दादांना 3 गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे, काहींना 1 गुरुचरित्र पारायण करायचे आहे. सर्वात प्रथम ज्यांना दत्त महाराजांची सेवा करायची आहे, आता ही सेवा आपण अगदी 7 दिवस, 21 दिवस किंवा 11 दिवस केली तरी देखील चालणार आहे. दत्त सेवा ही अतिशय सुंदर, छान आणि खूप प्रभावी अशी सेवा आहे. ह्या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छिते की ज्या कोणाला जर दत्त सेवा त्याचबरोबर स्वामी सेवा करण्यासाठी मनामध्ये काही भीती असेल, शंका असेल तर ती सर्वात प्रथम त्यांनी आपल्या मनातून बाहेर काढायची आहे. आपण सर्वांना ठाऊक आहे, श्री स्वामी समर्थ महाराज, श्री नृसिंह सरस्वती महाराज हे सर्व दत्त महाराजांचे स्वरूप आहे. म्हणून आपण कोणतीही सेवा, कुठल्याही स्वामींची कुठलेही पूजन आपण केले तर ती सर्व काही एकाच ठिकाणी जाऊन मिळणारी आहे. मग आपण जर 21 दिवस दत्तसेवा करायची आहे अशी इच्छा आहे आपल्याकडे, तर आपण दररोज 21 दिवस म्हणजे 20 जून ते 10 जुलै आपण ह्या 21 दिवसामध्ये दररोज दत्त बावनी आहे त्या ग्रंथाचं, त्या पोथीचं आपल्याला पठण करायचे आहे. दत्त बावनी आपल्याला अगदी 11 वेळेस पठण करायची आहे. आता दत्त बावनी ही काही मोठी पोथी नाही आहे. ही पोथी पठण करण्यासाठी, वाचण्यासाठी अगदी हार्डली 10 मिनिटं पण जास्तीच सांगते मी तुम्हाला, अगदी 5 ते 7 मिनिटं लागतात. आता हे तुमच्या वाचण्याच्या स्पीडवरती डिपेंड आहे, परंतु ज्यांना कोणाला दत्त बावनीची सेवा करायची आहे तर त्यांनी अगदी 10 मिनिटांची ही सेवा दररोज म्हणजे 21 दिवस लगातार करायची आहे. बघा, जर कोणाच्या आयुष्यामध्ये गुरुबळ हे स्ट्रॉंग नाही आहे, ज्यांना 8वा गुरु असेल, 12वा गुरु असेल किंवा कोणताही गुरु त्यांच्या कुंडलीमध्ये असेल, तर अशा वेळेस त्या भक्तांनी नक्कीच दत्त बावन्नीचं पठण करावं. बघा, दत्त बावन्नीचं पठण केल्यामुळे स्वामी महाराज, दत्त महाराज यांची आपल्याला कृपा प्राप्ती होते आणि त्याच्यामुळे आपलं गुरुबळ जे आहे ते स्ट्रॉंग होतं. आणि जेव्हा आपल्या पाठीशी स्वामी महाराज, दत्त गुरु महाराजांची कृपा असते तेव्हा आपल्याला कोणत्याही प्रकारची भीती राहत नाही. आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रकारचे असे संकट, दुःख, अडचणी आले तरी देखील आपले महाराज आपल्याला त्याच्यातून नक्कीच सहजपणे, अलगदपणे आपल्याला तारून नेतात. आता बघा, आपण ज्या वेळेस म्हणजे 20 जून ते 10 जुलै 21 दिवसांची सेवा करणार आहोत, आपण स्वामी सेवा करणार आहोत, त्यावेळेस आपण श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण आपण करणार आहोत. आपण दररोज एक पारायण करणार आहोत. त्याचबरोबर स्वामी चरित्र ही पोथी वाचून झाल्यानंतर, पारायण झाल्यानंतर लगेचच आपल्याला दत्त बावनी आहे ती आपल्याला पठण करायची आहे. आता जे कोणी फक्त दत्त बावनीची सेवा करणार असाल तर त्यांनी संकल्पयुक्त ही सेवा केली तरी देखील चालेल, संकल्पयुक्त सेवा नाही केली तरी देखील चालेल. परंतु कुठली इच्छा राखून जर आपण ही सेवा करत असाल तर नक्कीच आपल्याला संकल्प हा करावा लागतो. बघा, आपण मनुष्य जीवन जगत आहोत तर आपल्या जीवनामध्ये काही ना काहीतरी संकट, अडीअडचणीही नक्की येत असतात. परंतु ज्या वेळेस आपल्याला हे सर्व असह्य होतं, ह्या यातना असह्य होतात, आपल्याला असं वाटतं की आता भरपूर संकट आलेलं आहे आणि मी ह्याच्यातून बाहेर पडू शकत नाहीये, तर अशा वेळेस आपण इतर कोणालाही काहीही म्हणायचे नाही, बोलायचे नाही. बघा, ह्या जगामध्ये भरपूर असे आहेत जे आपलं दुःख जे आहे ते रडून ऐकतात, परंतु बाहेर जाऊन ते हसून सांगत असतात. मग असे आपल्याबरोबर घडण्याऐवजी आपण जर आपलं संकट, आपलं दुःख आपल्या स्वामीसमोर बसून, आपल्या महाराजांसमोर बसून आपलं गाऱ्हाणं त्यांना सांगितलं, त्यांच्यासमोर जर बसून रडलो तर आपलं काहीही कोणालाही काही कळणार नाही. त्याचबरोबर जे काही आहे ते आपलं स्वामी महाराज आणि आपल्यामध्ये ते असणार आहे आणि स्वामी महाराज नक्कीच आपल्याला ह्याच्यातून बाहेर नक्कीच काढणार आहेत. म्हणून आपली जी काही इच्छा वगैरे असेल, इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण जर ही सेवा करणार आहोत तर नक्कीच संकल्प करायचा आहे. संकल्प हा आपल्याला फक्त पहिल्या दिवशी एकदाच करायचा असतो. मग हा संकल्प आपण जो सोडणार आहोत त्या संकल्पामध्येच आपली सर्व काही दुःख, अडीअडचण, संकट आहे ही देखील आपण सोडायचं आहे. पूर्णपणे स्वामी महाराजांच्या चरणी, दत्त महाराजांच्या चरणी आपण हे अर्पण करायचे आहे आणि आपण अगदी निशंक होऊन आपण ही सेवा सुरू करायची आहे. आपण ज्या वेळेस दत्त बावन्नीची सेवा करणार आहोत तेव्हा आपल्याला पहिल्यांदा पहिल्याच दिवशी संकल्प सोडायचा आहे आणि 11 वेळेस आपण मग हे दत्त बावन्नी पठण करायची आहे. दत्त बावन्नी वाचून झाल्यानंतर आपल्याला घोर कष्ट उद्धार स्तोत्र आहे. म्हणजे बघा, ज्या प्रकारे तारक मंत्र आहे अगदी त्याच प्रकारे हे घोर कष्ट उद्धार स्तोत्र आहे. हे स्तोत्र देखील आपल्याला म्हणायचे आहे. आता बघा, आपल्या घरामध्ये किंवा इतर कुठेही बाहेर, शेजारी, ऑफिसमध्ये वगैरे अशी एक ठराविक व्यक्ती असते जी सतत आपला मानसिक छळ करत असते, म्हणजे जिच्यामुळे आपल्याला सतत डिप्रेशन येतं, तर हे सर्व काही संकट जे काही आहे ते सर्वपणे आपल्याकडून नष्ट होण्यासाठी, आपल्या जवळ
यावं म्हणून आपल्याला हे घोर कष्ट उद्धार स्तोत्र आहे हे नक्की म्हणायचे आहे.
घोर कष्ट उद्धार स्तोत्रम जे आहे हे संस्कृतमध्ये आहे. अगदी तुम्हाला हे संस्कृतमध्ये वाचणे शक्य झाले नाही तर काही हरकत नाही. आपण यूट्यूबवर, गुगलवरती अगदी हे लावायचे आहे आणि अगदी हळू आवाजामध्ये हे फक्त ऐकायचे आहे. हे स्तोत्र म्हणण्यासाठी, ऐकण्यासाठी अगदी 1 ते 1.5 मिनिटं आपल्याला लागतो. तर फक्त आपण जर दत्तसेवा करायची आहे आणि त्याच्यामध्ये आपण दत्त बावनी सेवा करायची असेल तर नक्कीच दत्त बावनी 11 वेळा पठण करायचं आहे आणि घोर कष्ट उद्धार स्तोत्रम आपल्याला एक वेळेस किंवा 3 वेळेस आपल्याला ऐकायचे आहे, बोलायचे आहे. ही सेवा 21 दिवस अखंड म्हणजे खंड न पाडता आपल्याला लगातार करायची आहे. ही सेवा केल्यामुळे नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह रिझल्ट्स येतील, तुम्हाला छान अनुभव नक्कीच मिळतील. आता ही सेवा करत असताना आपल्याला एक नियम नक्की पाळायचा आहे, तर ते म्हणजे आपल्याला परान्न घ्यायचा नाही. परंतु ह्या सेवेच्या दरम्यान जर आपल्याला कुठे बाहेर जावं लागणार असेल, म्हणजे जर तुम्ही कुठल्या देवाच्या ठिकाणी देवस्थानी तुम्ही जर जायचं असेल, तुळजापूर, अक्कलकोट किंवा गाणगापूर या ठिकाणी जर तुम्हाला म्हणजे तुमचं जाण्याचं नियोजन वगैरे ठरलेलं असेल आणि अगदी सेवेच्या दरम्यानच तुम्हाला जायचं आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही जे काही अन्नछत्रामध्ये जेवण असतं ते नक्कीच तुम्ही जेवू शकता. त्याचबरोबर तुम्ही हॉटेलचे देखील त्यावेळेस अन्न ग्रहण करू शकता. परंतु हॉटेलचे देखील अन्न आपण हे विकत घेतो, म्हणजे पैसे देऊन आपण तिकडे त्या ठिकाणी जेवण करत असतो. मग हे जेवण करत असताना आपल्याला अगदी 3 वेळा आपल्याला गायत्री मंत्र हा पठण करायचा आहे आणि त्याच्यानंतर ते अन्न आपण ग्रहण करायचे आहे. फक्त आपण जे काही अन्न ग्रहण करणार आहोत ते फक्त आणि फक्त देवछत्र ज्याच्या म्हणजे अन्नछत्र असतं देवस्थानी त्या ठिकाणीच आपण हे घेऊ शकतो. अन्यथा आपण कोणाच्याही घरामध्ये म्हणजे जे कोणी शेजारी असेल, कोणीही इतर कोणाच्याही घरामध्ये आपण अन्न ग्रहण करायचे नाही. त्याचबरोबर जर ह्या सेवेच्या दरम्यान महिलांना त्यांचा मासिक धर्म आला असेल, येणार असेल तर त्यांनी 4 दिवस स्किप करावे आणि त्याच्यानंतर म्हणजे गुरुपौर्णिमेच्या नंतर देखील 4 दिवस ही सेवा सुरू ठेवायची आहे. म्हणजे गुरुपौर्णिमेच्या नंतर देखील आपण ही सेवा पूर्ण करू शकतो, काहीही हरकत नाही. आपल्याला जर सुताक विटाळ असेल तर ही सेवा आपण अजिबात करायची नाही. तुम्ही जर संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर तुम्ही इतर कुठेही म्हणजे जाऊ शकत नाही. फक्त देवाचं ठिकाण सोडून तुम्ही इतर कोणाच्याही गावी, घरी, कोणाच्याही लग्नाला वगैरे तुम्ही जाणे टाळायचे आहे. त्याचबरोबर दुसरी सेवा आपल्याला करायची आहे तर ती म्हणजे दत्तांची सेवा. आपण जेव्हा श्री स्वामी चरित्र सारामृत जेव्हा पठण करणार आहोत त्याच्यानंतर आपण 11 माळी स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे आपण 11 माळी करणार आहोत जप. त्याचबरोबर तारक मंत्र करणार आहोत. तर त्याच्याबरोबरच आपण जर श्री गुरुदेव दत्तांचा मंत्र आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हा मंत्र आपण अगदी एक माळ केला तरी देखील चालणार आहे. अगदी ही सेवा देखील आपल्या दत्त महाराजांबरोबर त्यांच्या चरणी नक्कीच रुजू होईल. आता ज्यांना गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने 3 दिवसीय गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे किंवा मग ज्यांना 3 गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे, बघा गुरुचरित्राचं पारायण करताना सुरुवात आणि त्याची सांगता ही फक्त अमावस्या त्या दिवशी येता कामा नये हे आपल्याला पाहून घ्यायचे आहे. बघा, आपण गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने 20 तारखेपासून ते 10 जुलैपर्यंत 3 पारायण करणार आहोत. तर 20 ते 26 तारखेपर्यंत आपल्याला 7 दिवस आपलं एक पारायण म्हणजे गुरुचरित्राचे पूर्ण अध्याय आपले पठण करून होणार आहेत. म्हणजे एक पारायण 26 तारखेला आपलं संपणार आहे. तर आपण त्या दिवशी त्याची सांगता करायची नाही, कारण आपण तीन पारायण करण्याची आपली इच्छा ठेवून आपण हे गुरुचरित्राचे पारायण करणार आहोत. तर ज्या वेळेस 26 तारखेला पहिलं पारायण समाप्त होणार आहे तर 27 तारखेला आपलं दुसरं पारायण सुरू करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला 20 ते 10 तारखेपर्यंत 7 दिवसांमध्ये एक पारायण करायचं आहे. म्हणजे 7 7 7 असे 3 आपले पारायण 10 जुलैपर्यंत 21 दिवसांमध्ये आपलं पूर्ण होणार आहे. मग ज्यावेळेस 21 दिवसांमध्ये आपलं 3 पारायण होणार आहे तेव्हा 21व्या दिवशी आपण आपल्या गुरुचरित्र पारायणाची सांगता करायची आहे. मग त्या दिवशी आपण नैवेद्य वगैरे करून आपल्या दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना नैवेद्य अर्पण करून आपण जी काही सेवा आहे त्या दिवसाची पूर्ण करायची आहे. आता ज्या वेळेस आपण गुरुचरित्राचे पारायण करतो त्यावेळेस आपल्याला कडक नियम हे पाळावेच लागतात. आता ज्यांना नियम पाळणे शक्य नाही तर त्यांनी गुरुचरित्राचे पारायण करू नये. त्यांनी फक्त दत्त बावनी, घोर कष्ट उद्धार स्तोत्रम, त्यानंतर आपण जे दत्त महाराजांचं दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे मंत्र आहे ह्या मंत्राची सेवा करावी. ज्यांना हे नियम पाळणे शक्य आहे तर त्यांनी गुरुचरित्राचे पारायण हे नक्की करावे. आपल्याला पारायणासाठी आपण पारायणाच्या दरम्यान आपल्याला ब्रह्मचर्य म्हणजे 21 दिवस आपल्याला ब्रह्मचर्य हे पाळावेच लागणार आहे. त्याचबरोबर मांसाहार, मद्यपान हे आपल्याला सर्व काही वर्ज्य करावे लागणारच आहे. त्याचबरोबर कांदा लसूण विरहित भोजनच आपल्याला घ्यायचं आहे. आपल्या जेवणामध्ये कांदा लसूणाचा अजिबात आपल्याला समावेश करायचा नाही. बघा, गुरुचरित्र हा 5वा वेद आहे. बघा, आपल्या सर्वांना माहीत आहे जे मूळ गुरुचरित्र आहे ते ग्रंथ महिला पठण करू शकत नाही, परंतु आता जे गुरुचरित्र आलेले आहे ते परमश्री पूज्य माऊलींनी आपल्या महिलांसाठी वेगळ्या प्रकाराने हे प्रकाशित केलेले आहे. हे गुरुचरित्र अगदी महिला, संपूर्ण महिला हे पठण करू शकतात, वाचू शकतात आणि त्याच्यामुळे गुरुचरित्र पारायण देखील करू शकतात. मुळात गुरुचरित्र पारायणाचे भरपूर असे नियम आहेत. त्याचबरोबर त्याच्यामध्ये थोडेफार नियम आहेत, ते म्हणजे कांदा लसूण असे जे तामसिक रजोगुणीचे जे काही पदार्थ आहेत ते आपल्याला घ्यायचे नाही, सेवन करायचे नाही. आता बघा, आपण जेव्हा गुरुचरित्राचे पारायण करणार आहोत 21 दिवसांमध्ये, त्यावेळेस आपल्या घरामध्ये देखील मांसाहार वगैरे अन्न शिजता कामा नये. फक्त आपण जेव्हा दत्त बावनी करणार आहोत किंवा मंत्र आपण जेव्हा मंत्रांची सेवा करणार आहोत तेव्हा आपण मग स्वतः म्हणजे जे करणार आहेत सेवा त्यांनी स्वतः मद्यपान वर्ज्य करायचेच आहे, त्याचबरोबर मांसाहार देखील वर्ज्य करायचे आहे. परंतु इतर घरात इतर मंडळींनी मांसाहार घेतला तरी हरकत नाही. परंतु ज्यावेळेस घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण केले जाणार आहे तेव्हा घरामध्ये कोणत्याही इतर व्यक्तींनी मांसाहार हा घ्यायचा नाही. बघा, असे आपल्याला ऐकण्यात देखील आलेले असेल, जेव्हा मन असे पवित्र तेव्हा वाचे गुरुचरित्र. म्हणजे आपल्या मनामध्ये जेव्हा इच्छा येते ना की मला गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे, अगदी त्या दिवसापासून देखील तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकता. फक्त अमावस्याच्या दिवशी आपल्याला ह्याची सुरुवात आणि सांगता येईल असा आपण दिवस बघूनच गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे. आता आपण 20 जून पासून ही सेवा सुरू करणार आहोत, तर तुम्ही नक्की 20 जून पासूनच ही सेवा सुरू करायची आहे, कारण की गुरुचरित्राचे पारायण आपल्याला 3-3 अशा पारायणामध्ये करायचे आहे. तर 21 दिवस म्हणजे 10 जुलैपर्यंत 3 पारायणं होतात. आता तुम्ही जर 25 तारखेला करायचे ठरवले तर 25 तारखेला अजिबात करू नका. 25 जुलैला अमावस्या आहे, मग 25 जुलैची अमावस्या झाल्याच्या नंतर तुम्ही गुरुचरित्राचे पारायण करायला सुरू करू शकता. आपण ज्यावेळेस गुरु पौर्णिमेच्या निमित्ताने गुरुचरित्राचे पारायण करतो त्याची सांगता ही 7व्या दिवशीच होते. परंतु ज्या वेळेस आपण गुरुदेव दत्तांची जयंती असते त्या निमित्ताने म्हणजे दत्त जयंती निमित्त आपण जर गुरुचरित्राचं पारायण करणार असतो तेव्हा आपल्याला त्याची सांगता ही 8व्या दिवशीच करायची असते. ज्या महिलांना त्यांची मासिक धर्माची म्हणजे मासिक पाळीची तारीख लक्षात असेल, माहीत असेल, तर त्यांनी जर त्यांची जी 21 दिवसामध्ये त्यांची तारीख येणारी असेल तर त्यांनी अगोदरच सेवा सुरू करायला घेतली तरी देखील हरकत नाही. म्हणजे 20 जूनपासून अगोदरच त्यांनी जर सुरू करायला ही सेवा घेतली तरी देखील चालणार आहे, जेणेकरून त्यांचं 10 जुलैपर्यंत पूर्ण पारायण होईल. आपण गुरुचरित्र पारायण जेव्हा करतो ना किंवा मग कोणतीही सेवा दत्तगुरूंची, स्वामी महाराजांची जेव्हा आपण सेवा करतो ना तेव्हा फक्त एक आपल्या मनामध्ये ठेवायचे आहे, आपण सर्वांशी छान नम्रप्रमाणे आनंदीच आपण राहायचे आहे, वागायचे आहे, आपले वर्तन छान नम्रप्रमाणेच ठेवायचे आहे, आनंदाचेच ठेवायचे आहे. बघा, ज्या ठिकाणी आपल्या मनामध्ये दुसऱ्यांविषयी कोणताही द्वेषभाव येतो त्या ठिकाणी आपण सात्विक सेवा आपल्या हातातून घडत नाही. म्हणून आपण जी काही सेवा करणार आहोत अगदी सात्विक पद्धतीनेच होण्यासाठी आपण आपलं मन डोकं अगदी शांत ठेवायचं आहे. सगळ्यांशी अगदी छान वागायचे आहे, अगदी प्रेमाने एकोपाने वागायचे आहे. कोणाचीही निंदा वगैरे करायची नाही. सर्व स्त्रियांना मातेसमान मानायचे आहे. घरातील इतर मुली असतील, बाहेर म्हणजे बाहेरच्या परिसरामध्ये समाजामध्ये इतर स्त्रिया आहेत, मुली आहेत, त्यांना देखील अगदी छान मातेसमान बहिणीसमान आपण त्यांना वागणूक द्यायची आहे. कोणाचाही अनादर करायचा नाही. थोरा मोठ्यांचा नक्की आशीर्वाद घ्यायचा आहे. आपल्या दारात जर कोणी काही मागायला आले तर आपल्या दारातून ते रिकामी हातातून गेले नाही पाहिजे. अगदी आपल्या यथाशक्ती आपल्या इच्छेनुसार आपल्याला जेवढं शक्य असेल तेवढी आपण नक्कीच त्यांना मदत करायची आहे. गरीब गरजूवंतांना देखील आपल्या यथाशक्तीप्रमाणे नक्की मदत करायची आहे. आणि शक्य असेल शक्य होईल तेवढं आपण ह्या 21 दिवसाच्या काळामध्ये जेवढे स्वामी भक्त घडवणार आहोत, जेवढे स्वामी सेवेकरी घडवू तेवढेच पुण्य देखील आपल्या पदरामध्ये नक्की पडणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने स्वामी सेवेसोबतच आपल्याला दत्त बावनीची सेवा करता येईल, घोर कष्ट उद्धार स्तोत्रम आहे त्याची सेवा करता येईल, श्री गुरुदेव दत्तांचा मंत्र आहे ते देखील आपण म्हणू शकतो, किंवा मग आपल्याला 1 किंवा 3 गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे ते देखील आपण स्वामी सेवेबरोबरच दत्तांची सेवा नक्कीच करू शकतो. दोघांचीही सेवा केली तरी देखील एकच आहे, कारण दोघेही एकच स्वरूप आहे. आपण एकांची सेवा केली तरी देखील चालणार आहे. परंतु जी काही सेवा करणार आहात अगदी श्रद्धेने, मनाने आणि विश्वासाने करा. ज्या ठिकाणी विश्वास सेवा करताना असतो, श्रद्धाभाव असतो, त्या ठिकाणी सेवा ही अगदी फलित असते. म्हणजे त्याचे फळ हे नक्कीच 100% आपल्या पदरामध्ये नक्कीच आपली सेवा पडते, मिळते, त्याचे पुण्यफळ आपल्याला नक्कीच मिळत असते. तर आजची माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल, माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपली ही माहिती जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, जेणेकरून असेच नवीन माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. म्हणून सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीच्या सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.